अळूची पानं म्हटली की आपल्याला सर्वांनाच आठवतात त्या अळूच्या वड्या. अळूच्या वड्या तर सर्वांनाच आवडतात, परंतु सर्वांनाच अळूच्या वड्या करायला जमतात असे नाही. बऱ्याच वेळेस अळूची वडी करताना रोल फाटतो, तुटतो, आणखी पसाराही खूप होतो, म्हणून बऱ्याच लेडीज या अळूची वडी करायचं टाळतात. त्यासाठीच आज मी अगदी सोप्या पद्धतीने अळूची मुटके कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे, मिरची, लसण, अद्रक आणि जिरे यांचं. त्यासोबतच कढीपत्ता घालून जाडसर असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी अळूचे पानं घेतलेले आहेत, हे खूप कवळी आहेत. याचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि ज्या जाडसर शिरा आहेत पानाच्या खाली त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कोरडी करून घ्यायची आहेत आणि पानं एकावर एक ठेवून रोल करायचं आहे. रोल केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही पाने कट करून घ्यायची आहेत. कट केल्यानंतर सुद्धा आपण याला अजून थोडेसे बारीक करून घेणार आहोत. पाने कट झाल्यानंतर आपण एका पसरट भांड्यामध्ये ही कट केलेली पाने काढून घ्यायची आहेत. त्याला हाताने थोडेसे असे मोकळे करून घ्यायचे आहे. आता ही कापलेली पानं एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही पिठं टाकायची आहेत. सुरुवातीला एक वाटी भरून बेसन पीठ घालायचं आहे, पाव वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता या मुटक्यांना छान रंग येण्यासाठी पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. चवीला खमंग व्हावेत म्हणून यामध्ये धणा जिरा पावडर एक अर्धा चमचा, त्यानंतर ओवा घालायचा आहे, तो सुद्धा आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. पांढरे तीळ दोन चमचे घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे हिरवी मिरची, लसण, जिरे, अद्रक आणि कढीपत्ता यांचं, ते सुद्धा सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपले मुटकुळे छान खुसखुशीत व्हावेत म्हणून याच्यामध्ये एक चमचा भरून मी तेल घालत आहे. तेल इथे मी गरम न करताच घालत आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करूयात, म्हणजे मिक्स करून घेऊयात. तेल सगळे मसाले या पिठांना व्यवस्थित लागले पाहिजेत. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अळूची पाने घशात खवखवणारी जर असतील तर त्यामध्ये तुम्ही चिंच गूळ किंवा लिंबाचा रस घालू शकता. आता या मुटक्यांमध्ये मी सोड्याचाही वापर केलेला नाही. मस्त हे मुटके जाळीदार बनतात, कुरकुरीत खुसखुशीत बनतात. आता इथे या पिठाचा घट्ट गोळा मळून झालेला आहे.
मुटके आपल्याला या चाळणीवर वाफवायचे आहेत. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या पिठाचा छोटासा गोळा घेऊन हातावर असे मुटके वळून घ्यायचे आहेत. हाताला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला हे पीठ चिटकत नाही. हवे असतील तर तुम्ही या पिठाचे मोठे रोल करून सुद्धा वाफवू शकता. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे मुटके वळून घेत आहे आणि चाळणीमध्ये हे सगळे मुटके ठेवून घेत आहे अशा पद्धतीने. आता ही मुटके आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर आता आपल्याला ही चाळणी त्यावर ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला दहा मिनटं ही मुटके वाफवून घ्यायचे आहेत. आता दहा मिनिटानंतर पाहूयात मुटके मस्त वाफळलेले आहेत, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर ही मुटके आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. आता आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचाच तेल घालायचं आहे. तेल आपल्याला फार घालायचं नाही. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि एक चमचा आपल्याला तीळ घालायचे आहेत. तीळ आणि जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत. तीळ चांगले कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत, म्हणजे आपले मुटकेसुद्धा छानपैकी कुरकुरीत होतात. आता तीळ चांगले तडतड करत आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये मुटके घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही लहानच ठेवायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. छानपैकी सगळ्या बाजू याच्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला अशाच भाजून घ्यायच्या आहेत किंवा परतून घ्यायच्या आहेत. हे तीळ पूर्ण या मुटक्यांना लागले पाहिजेत. पाच मिनटं हे आपल्याला असेच परतून घ्यायचे आहेत, म्हणजे हा नाश्ता किंवा हे मुटके छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही हे मुटके तळूनसुद्धा घेऊ शकता. तळल्यामुळे सुद्धा हे आणखीनच कुरकुरीत लागतात. अशाच पद्धतीने हे मुटके तुम्ही नक्की करून पहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आवडल्यास कमेंटसुद्धा नक्की करा. आता पाच मिनटं झालेली आहेत. मुटके मस्तपैकी परतले गेलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे मुटके तुम्ही टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. दह्यासोबत तर अप्रतिम लागतात. येथे आपले खमंग, खुसखुशीत, जाळीदार आणि चविष्ट असे आळूचे मुटके तयार झाले आहेत. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.